भावेश सावंत पुणे.
कुस्ती संस्थापक महालिंग खंडेकर अण्णा, आपण आता आकड्यावरती या. भावेश सावंत आलेला प्रतिस्पर्धा. वडील ग्रामपंचायत मध्ये चतुर्थ श्रेणी कर्मचारी एक वर्षापूर्वी निघून गेले. आई सहा महिन्यापूर्वी निघून गेली. आई बापाविना पोरगा असणारा पोरग ही महाराष्ट्राच्या मातीमध्ये. रामचंद्र, आता आकड्यावरती गर्दी करायची नाही, आकड्याच्या साईडची आपण लगेच आकड्यावरती जाऊ नका.
दोडके दोघे सक्के भाऊ कडेगावची पोरं. अधिक जाधव
संग्राम पाटील आणि प्रशांत शिंदे तुम्ही आकड्यावरती या.
अधिक तात्या पंच म्हणून या कुस्ती आल्या, या पुढे अधिक तात्या ना अनेक जण कुस्ती करतात आणि कुस्तीकडे पाठ फिरवतात.
आणि एक मल्लसम्राट रावसाहेब मगर त्यासाठी तुम्ही इकडे या.
त्या मनोज केदारची घ्या. मनोज, हे मनोज,
आप्पा अलीकडं पोरं चुकीच्या माध्यमातून वाटचाल करायला लागले, त्यासाठी आपण थोडं मार्गदर्शन करावं असं विनंती आहे.
हे मनोज.
मल्ल सम्राट सुरू प्राप्त व्हायला लागलेला हे कुठे तर थांबायसाठी कुणी तर बोललं पाहिजे म्हणून बोलवण्यासाठी मल्ल सम्राट रावसाहेब मगर यांना आपण आखाड्यावरती घेतोय. आता मंचावरील मायकी थोड्या वेळासाठी थांबवा.
पूर्वीच्या पैलवानी होत्या त्या वरकुटे गावात पोपट जगताप पाहुणे आमच्या जगताप इथं राहिलोय वरकुट्याला. मला पार्श्वभूमी या वरकुट्याची सगळी माहिती आहे, परंतु मोठं मैदान घेतलं. मी महाराष्ट्रातल्या सप्त फेटा बांधत मी आज पोतून आलो. मला निमी पोरं आज माझ्या ओळखीची नाहीत. मी पुऱ्या महाराष्ट्रात फिरतोय आणि जया जयांगा मोठेपण यातना कठीण. मोठं पण व्हायचं म्हणल्यावर त्याला यात्रा कठीण असतात.
मग आजकाल परिस्थिती अशी झाली, कुस्ती मेहनत चांगला गावला असतात. त्या आई वडिलाला भरवायचं, त्यानं जाऊन सांगायचं रोजच मला ते बनवतो, साताऱ्याला जातो, सांगलीला जातो, कोल्हापूरला जातो, पुण्याला जातो. आपल्याला माहित आहे पोरं संपली. आम्हाला ज्यांनी ज्यांनी त्रास दिला ते आज नाही तर लागून केला. आजकाल वस्तादाच ऐकायचं नाही, आमंत्रित आम्हाला केलं, आम्ही आलो. त्या धर्तीवर अभिदादाचा मोठा, आम्ही शेतकरी कुटुंबातला, दारी धरावं लागते ह्या वयात सुद्धा. तुमच्या सगळ्याची पंच्याहत्तरावा वाढदिवस साजरा करतोय मी पंधरा नऊला. ह्याच्यातली निवणी पोरं येत नाही, सगळ्याच्या मोठ्या कुस्त्या लागते त्या, आणि सगळी तिथे ही भगत बिगत सगळी निमगावला दाराले खेडकर दीनानाथ सगळे माझ्या घरी माझ्या गावात येऊन गेलेला आहे. तरी पंधरा नऊला आपण कुस्ती शेवटी नाही, कशा कुस्त्या असतात.
मैदान कसं असतं हे आपण बघायला यावं. अभिदादाचं काय धंदा उद्योगाने त्यांना पैसे मिळतात. आमच्यासारखा हा भाग पाण्याचा नाही. आम्हाला पाणी आम्ही स्वतः कष्ट करतो, स्वतः पिकवतो. आमचा काय धंदा उद्योग नाही. मी एका कारखान्यावर दिवस साजरा करायचा. मग आपण सर्वांनी पंधरा नऊ दोन हजार चोवीस ला या. कुस्त्या कशा असतात, त्या कशा लावायच्या. आज आम्हाला कुस्त्या कोणाला नावं ठेवायचं नाही, लावणाऱ्या पोराला नावं ठेवायचं नाही. आम्हाला कुस्त्या नीट लागलेल्या नाहीत. एका आजच्या आधी पोरी पैलवान होती दहा वर्ष, आणि आपल्याला एवढं मोठं रोड झालं कुणी कुठं काय. आता कोण पैसे मागतं टोळा टाळ्या वाजवून ते मला माहिती नाही, पण ही पोराची स्थिती अशी आहे. तरी परत एकदा सांगतोय की नेहमी पोरं माझ्या ओळखीत नाही. मी महाराष्ट्रात आलो, प्रत्येक मैदानात असतो. आजच कसं काय ही ताल वाजे पैलवान, पवार पैलवान आला सर, हे तुम्हाला सुद्धा माहिती नसलेली पोरं आज कसं काय येतात? हा लुटारूपणा करू नका. उद्या तुम्ही सुद्धा संपणार आहे. आम्ही जसं संपलो तसं आम्ही.
गावाचं नाव महाराष्ट्रामध्ये घेऊन जाणारी वस्ताद भारत भोसले.
आटपाडीची गाडी चालल्या. आत यायचं आहे. या चला आत कुस्ती चालू. सचिन ठोंबरे, मनीष रायते या दोन्ही कुस्ती आत्ता लागणार आहेत.
महिला माणदेशी केसरी दोन हजार चोवीस साठी लढत चालू आहे. महिला माणदेश केसरी दोन हजार चोवीस साठी लढत समोर चालू आहे.
दोन्ही कुस्त्या आत्ता लागणार आहे. या जोड्याला का सतीश मुळे या आपला जोड्याला लागणार आहे.
महालिंग खंडेकर अण्णा, अण्णा आपण आकड्यावरती या. महालिंग खंडेकर अण्णा, गौतम आबा माने यांना विनंती, आपण आकड्यावरती या.
मालिक खंडेकर या,
अण्णासाहेब भगत आपण पंचमन आकड्यावरती या.
या धीरज पुढे चला, सतीश मुळे या पुढे आणि महालिंग खंडेकर या.
आदरणीय राजेंद्र शिंदे तात्या बेनापूरकर
धीरज पवार सहा फूट उंची आपल्याला मुळे बांधलेले आहे तिथं. मुळे म्हणतात त्या डावाला.
त्या कुस्तीला पंच म्हणून आला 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 सतीश
रमेश थोरात सर तिथं पंच आहे तिथं. खांडेकरांना एक राष्ट्रीय दर्जाचे पंच आणि स्वतःची तालीम अकादमी होमाने भसवडला शंभर.
अप्पर करा. संग्राम पाटील तुम्ही ते अप्पर करा.
या कुस्तीला पंच म्हणून सचिन नरळे जांभोलीचे वस्ताद यांची निघाले. सतीश मुळे, निंबोडे आणि धीरज पवार अशी कुस्ती सुरुवात होत्या. एक तुफानी कुस्ती सुरुवात झालेली आहे. हा बेधडक लढणारा पोरगा ज्यांना त्यांनी ख्याती आहे अर्थात तो धीरज पवार, सचिन नरळे या
प्रशांत आलेला सातारा जिल्ह्यातला खटाव तालुक्यातला जागा.
दुसरे पंच घ्या.
त्या कुस्तीला पंच दादासाहेब राजगे.
मसवाडीची गाडी चालल्या, गाडी जाऊला. प्रशांत शिंदे भोसल्यांशाळा सांगली ऑल इंडिया चॅम्पियन संभाजी सावळीकरांचा पट्टा महाराष्ट्र चॅम्पियन आहे. सातारा जिल्ह्याचा पोरगा आहे, जाकरगावचा खटाव तालुक्याचा. आणि संग्राम पाटील हा आमशीचा पोरगा आहे. आमशी म्हणजे कोल्हापूर जिल्हा. सेनादलाने घेतलेला गेला बीईडी सेंटरला. अनेक जण
शिवाजी दिडवाग वसतात तुम्ही पंच म्हणून आकड्यावरती या.
विनंती असेल आपण मंचावर या, आपला सन्मान होतोय.
मनीष राय पुढे मनीष रायते, सचिन
विनोदजी आवताडे मंचावर या.
एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी चे
ठोंबरे आणि आला महारुद्र काळे कुरुला पंच म्हणून पांडुरंग मांडवे नागाचा कुस्त्या सातारा जिल्ह्याचा महान मल्ल.
भारत भारत भोसले
ही कुस्ती आता गुणावर लागत आहे.
बरोबर का?
हलगीवाले
महिला मान केसरी कुस्ती
हात वरती करा पुन्हा गुरुजी.
अकबर पवार सर
पदासाठी ही कुस्ती गुणावर सुरू आहे. पैलवान महिला कुस्तीगीर सानिका विरुद्ध वेदांतिका पवार सातारा अशी ही कुस्ती मान महिला केसरी पदासाठी.
महारुद्रा काळे आलेला सुदर्शन कोतकर आकड्यावर.
गुणावर लागलेले आहे.
म्युझिक वाले जरा थांबा.
मुन्ना झुंजुरके पुढे या, मुन्ना झुंजुरके या मारुद्र पांडुरंग मांडवे चला आज चला कुस्ती घ्या.
या या कुस्तीला पंच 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 म्हणून जयदीप
महिला मान केसरी
पांडुरंग मांडवे
गायकवाड आपण आकड्यावरती या.
सानिका विरुद्ध वेदांतिका.
जयदीप गायकवाड आपण पंच म्हणून आकड्यावरती या.
रेड कास्टूमवाली सानिका आणि ब्ल्यू
जयदीप गायकवाड
चला कंटिन्यू करा.
कास्टूमवाली वेदिका वेदांतिका पवार अशी गुणावर कुस्ती.
जयदीप कुस्ती वेदिका वेदांतिका पवार आणि सानिका पवार ही महिला कुस्ती चालू गुणावरती चालू आहे.
महिला मान
ठीक आहे.
सायली.
पांडुरंग मांडवे तुम्ही या आकड्यावरती ती कुस्ती कुर्डेवाडीला सराव करतो. अस्सल पलवान असलम काजीचा पट्टा आहे महारुद्र काळे आणि सुदर्शन कोतकर
आणि मुन्ना झुंजुरके शिवराम दादा तलीमपुरे हिंद के कोतकरीचा कारण संदीप मोठेवर करणार आहे. संदीप मोठे या आतमध्ये
हा मुन्ना खेळणारा. संदीप मोठे तुम्ही या. सुदर्शन कोतकर आला का? हात वरती करा. सुदर्शन कोतकर आलाय का? हात वरती करा.
ए सुदर्शन कोतकर शिवराम दादा तलीम हिंद केसरी महाराष्ट्र केसरी अभिजित कटकेंचा पट्टा.
प्रचंड कुस्ती झालेली,
हो का पैलवान, तुम्हाला वाटत असेल तुमची मोठी जोड आहे, एक कुस्ती चालवा, पण वेळ होता नऊ वाजलेले आहेत.
तुफानी कुस्ती झाली महिला केसरी.
अजून या
महारुद्राच्या आणि त्याच्या कुस्तीला सुदर्शनच्या पांडुरंग मांडवे तुमची युक्ती आहे. आणि जयदीप गायकवाड संदीप मोठे आणि मुन्ना झुंजुरके या कुस्तीला तुमची नियुक्ती आहे.
या ठिकाणी कुस्ती जिंकलेली आहे वेदांतिका पवार.
वेदांतिका पवार गुणावरती विजय झालेले आहेत.
आणि.